Hello friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत ना? चला, आणखी एक नवीन ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता तुम्हाला व्हिडिओची सुरुवात तर दिसलीच आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी इथे बाहेर बसली आहे, मस्तपैकी चेहऱ्याला कोरफड लावते. काय जर झालं असेल असे बरेच प्रश्न पडले असतील तर सांगते. ननंदबाई घरी होत्या, सगळे झोपले होते. म्हटलं आता ननंदबाईंना आयतं ताट द्यावं जेवायसाठी आणि मस्त अशी मी मिरची भजी, फ्लावरचे पकोडे आणि बरंच काही बनवायचं ठरवलं होतं. मिरची साफ केली, फ्लॉवर साफ केला आणि नंतर चेहरा धुण्यासाठी म्हणून गेले आणि हे असं होऊन बसलं. सगळ्यात मिरचीचा हात चेहऱ्याला लागला आणि त्याने जी चेहऱ्याची लाही लाही झाली, काय सांगू तुम्हाला. सगळेजण एक एक करून उठले. मला आग सहन होत नव्हती चेहऱ्याची. असं वाटलं की हॉस्पिटलमध्ये पळून जावं की काय, काहीच सुचत नव्हतं. त्यातमध्ये लाईट गेली. तन्वीनी मला गुलाबजल दिलं. गुलाबजल लावलं, थोडा आराम पडत होता, पण लगेचच इतका त्रास होत होता. एका हातात स्प्रे बॉटल, दुसऱ्या हातात मोई आणि चेहऱ्याला हवा घालत होती. फायनली मिस्टरांनी कोरफड आणून दिली आणि त्याने जो आराम पडला त्याच्यानंतर मी घरातली कामं करायला सुरुवात केली.
आणि आता नाही सांगता शूटिंग करतोय.
viral झाला पाहिजे मामा. हा.
माझा किचनचा पसारा.
तुमच्या घरी जर मॅशर नसेल तर तुम्ही special म्हणून नवऱ्याचा वापर करू शकता.
नवऱ्याचा.
कशाचं नवऱ्याचं?
आता माझ्यामुळे बराच वेळ झाला होता. कुणाच्या आंघोळ्या सुद्धा नव्हत्या झाल्या. एक एक करून पाणी तापून सगळ्यांना आंघोळ्याला पाणी दिलं. सगळ्यांच्या आंघोळ्या होत आहेत तोपर्यंत म्हटलं भजी वगैरे करून घ्यावी. मिस्टरांनी मला मदत केली. माझ्या हाताची अजूनसुद्धा खूप आगाग होत होती, पण तरीसुद्धा मी केलं. आणि ह्याच त्या मिरच्या ज्याच्यामुळे मला इतका त्रास झाला, अगदी मला परत मिरचीची भजी खायची सुद्धा इच्छा नाही राहिली. मी भजी काढते तोपर्यंत इकडे पहा काय चाललंय.
काठी बिठी आणून ठेवू एक.
आधी का देऊ तुला?
सोम हात बीत मागे सार. अयो अयो, काय स्टाईल मध्ये.
येते त्याला, आधी लय भारी करायचं. पहिला ना कामालाच होता.
काय एक्सप्रेशन आहे.
आधीच देऊ तुला.
थोडी साईडला सर.
पळायला.
हो, आखीने बी लगेच पाय आखडले.
पाय ठेवला का?
पाय नाही, पाय ठेवलं मी जाते.
आता बनेल तरी घालायचं. मी तुमची शूटिंग कशी घेऊ?
हा, बरे.
मालिश करताना बरी नसतो.
आणि मग
मालिशवर माणूस मागवलाय मुंबईवर.
त्यांचा खांदा खरंच दुखत होता म्हणूनच सोहमनी मालिश करून दिली आणि खरंच खूप छान वाटलं त्यांना पण. आणि या मजाक मस्ती गप्पा गोष्टी खरंच चालू असतात, कारण कसं आहे ना, सगळेजण एकत्र घरी आल्यावरती खूपच भारी वाटतं. आणि त्यात सोहम, तन्वी, बर्फी, अगस्त्य ह्यांची एक जोडी मस्त जमलेली आहे, त्याच्यामुळे इतकं छान वाटतं. सगळ्यांनी हसत खेळत सकाळच्या गोष्टींना आठवत ही मिरचीची भजी आणि पकोडे खाल्ले आणि सगळे जिथले तिथं पांगले. त्यानंतर मी पटापट भांडी घासून घेतली आणि आता स्वयंपाक काय करायचा, आता चपाती भाजी एवढं सगळं करायचं. आणि ताईंची गडबड होती की मला घरी जायचे घरी जायचे, म्हणून मी पटकन असं मटर पनीर पुलाव करायचं ठरवलं आणि त्याचीच तयारी केली सगळी पटापट. कुकरला डायरेक्ट भात शिजवला आणि मस्तपैकी इथे ग्रेव्ही बनवून घेतली. आता फक्त मी मिक्स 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 करणार आहे. ताईंना भूक लागली होती म्हणून त्यातलं थोडंसं ताईंना दिलं, तर ताई म्हणल्या त्यात थोडा मसाला ॲड कर अजून आणि थोडंसं मीठ. सो त्यांच्याच सांगण्यावरून इथे पहा मी मसाला घेतला आणि मसाला त्यात टाकला. हाताची खूप अजूनही आग होत होती, थोडं तूप टाकलं आणि मस्त सगळं मिक्स केलं. गरमच होतं त्याच्यामुळे आणि छान मस्त स्मेल येत होता त्यात. इतकं टेस्टी लागला होता मटर पनीर, मला तर अजूनही आठवतंय किती छान टेस्ट होती. थोडं थोडं करून मी सगळं मिक्स करून घेतलं आणि फायनली आम्ही असं सिम्पल असं जेवण केलं. आणि आता काय करायचं, ताईंची गडबड निघायची, पण मुलं आली होती आणि मुलांना कुठे फिरायला सुद्धा नेलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आपण कुठेतरी फिरून येऊया. आता कुठे फिरायला जायचं हे काय अजून मला माहिती नाहीये, पण मिस्टरांनी ठरवलं होतं की असं आपण सगळ्यांनी आवरून निघूया, म्हणून फायनली आम्ही सगळ्यांनी पटापट आवरून घेतलं आणि निघालो. इथे पहा मस्त असं जास्वंदीच्या झाडाला फुल आलं होतं, मग मी ते तोडलं आणि इथे गणपती बाप्पा आणि विठ्ठल रुक्मिणीच्या समोर ठेवलं आणि फायनली आम्ही निघालो. कुठे चाललोय अजूनही आम्हाला माहिती नाहीये आणि पाऊस तर येतच होता. आता काय माहिती कुठे जाणार आहे, कसं वातावरण असणार आहे. घरातून निघतानाच पाऊस सुरू झाला आणि आम्ही हसत खेळत गप्पा मारत कुठे पोचलो तर या गडावरती. आता हा गड कोणता आहे मला नाही माहिती, आता मला लक्षात पण नाही येते नाव सध्या. नेक्स्ट टाइम मी नक्की सांगेन की कुठे आलो होतो. आणि तिथे आल्यानंतर पाऊस येत होता म्हणून परत निघालो, पण म्हटलं आता इतकाही पाऊस नाहीये की आपण लगेचच परत जाऊ, थोडंसं आपण भिजूच शकतो, म्हणूनच म्हटलं चला. मग सगळे एक एक करून उतरले आणि मस्त असे फोटोज काढायला सुरुवात झाली. आणि पावसात भिजत भिजत मस्त वरती गडावर चढायची एक वेगळीच मजा असते. तुम्ही कधी गेले तर नक्की अनुभवा. बाकी इथे पहा मस्त असं सगळेजण एन्जॉय करत होते, बर्फी सुद्धा गेली. आणि इथे मी सोहमला व्हिडिओ काढायला लावली आणि किती सुंदर व्हिडिओ काढले, वाव. मला तर ही व्हिडिओ खूप आवडली, ही क्लिपच खूप आवडली. असो अशा छोट्या छोट्या क्लिप्स मला ना सोहमनी खूप मदत केली. पहिल्यापासून मला ना सोहम मदत करत आलेत व्हिडिओ काढायला. बाकी कुणाला व्हिडिओ काढायला सांगितलं की सगळे बोर होतात, म्हणजे नाही का काय आपण व्हिडिओ काढायची, म्हणून मला माझ्या व्हिडिओ मला स्वतःलाच काढावे लागतात. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी नसते, पण ज्यावेळेस सोहम असतात ना त्यावेळेस मी नक्कीच असते व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला पाहायचंय का प्रात्यक्षिक, बघा आता मी कुणाला व्हिडिओ काढायला सांगते आणि कोण मला कसं मदत करतंय.
डॅडी, नंबर 1 किल्ला आहे, नंबर 2 किल्ला चला की.
घरला गेलं.
मला काय क्लिअर दिसतंय तुम्ही. ताई ताई, मला घ्या ना, तुम्हाला लई गार लागते ना, तुम्ही शूटिंग घ्या ना. चालूच आहे, चालूच आहे, धरा ना प्लीज, धरा.
एकदाचा.
हा धरा, काय नाही होत.
नाही तर मी
पाहिलं का तुम्ही किती परिश्रम करावे लागतात मला माझ्याच व्हिडिओमध्ये येण्यासाठी. असो, हा गमतीचा पार्ट झाला. अचानक शूट झालं होतं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. बाकी इथे गड किल्ल्यांवरती आल्यावरती आपला हा तिरंगा पाहिल्यानंतर आपल्या भारताचा, आपल्या या गड किल्ल्यांचा आणि आपल्या ऐतिहासिक वारशाचा इतका अभिमान वाटतो की काय सांगावं. मस्त असं गड किल्ल्यावरती फिरलो आणि तुम्ही पाऊस तर पाहू शकता, मस्त असा पाऊस येतोय, थंडी सुद्धा वाजते. छान छान फोटोज क्लिक केले इथे गडावरती आणि फायनली आम्ही निघालो. कसे वाटतात हे फोटोज तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि निघालो इथे तर पहा मस्त असं वातावरण झालं होतं आणि जायची इच्छाच होत नव्हती, पण काय करणार, ताईंना त्यांच्या सासरी जायचं होतं आणि मुलंही जास्त पावसात भिजली की त्यांना सर्दी होते, म्हणूनच इथून निघावं लागलं. घरी पोहोचलो. इथून गेल्यावरती डायरेक्ट घरी गेल्यावरती क्लिप घेतली आणि ताईन ते बॅगा घेऊन निघाले होते. अगस्त्यला रडू येत होतं.
अरे अशी असते का? लांबूनच.
लय भारी, लय भारी अगस्त्य.
हा इकडे.
रडके नाही, रडके नाही.
नीट हसते. होकी नको.
अयो, कुठं रुसलाय?
रसकी नको.
ताई जेव्हा कधी येतात ना इतका लळा लावतात, म्हणजे येतात 1-1.5 दिवसासाठी, पण जाताना अगस्त्य बर्फीला इतकं रडायला येतं की त्यांना असं वाटतं की त्यांची आत्या त्यांच्या जवळच राहावी कायमची.
धरा घ्या.
बाय.
का काय झालं? रडायला लागलं.
पिली का आला ती?
काय झालं? मला जायचंय.
आता नंतर जाऊ, चल चल बाबू, चल चल. अगस्त्यला समजवते आणि मला माहिती त्याला समजेल, थोडा वेळ लागेल पण त्याला नक्की समजेल. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का? आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.